पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस राष्ट्रवादी congress पक्षाच्या आमदार अपात्रतेचा निकाल लागला आणि अजित पवार गट हाच मूळ राष्ट्रवादी पक्ष आहे असा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिला आणि शरद पवारांसाठी हा मोठा धक्का होता. राष्ट्रवादी पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन पक्षाची कमान सुप्रिया सुळेंच्या हातात देण्याचा शरद पवारांचा प्रयत्न इतक्या वाईट वळणावर नेईल असा विचारही त्यांनी केला नसेल. अजित पवारांनी वेगळी चूल तर मांडलीच, पण घरही अजितदादांनाच कायदेशीररित्या मिळालं. पण यामुळे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी राजकारणातून संन्यास घेण्याच्या तयारीत असणाऱ्या शरद पवारांना पुन्हा नव्याने सुरुवात करण्याची वेळ आली. अजितदादा पक्षासोबत पक्षातील मातब्बर नेतेही घेऊन गेले. आज अजित पवारांकडे एक्केचाळीस आमदार, एक राज्यसभा आणि एक लोकसभा खासदार आहेत. त्यामुळे आता काकांची लढाई तर मोठी झाली, पण सैनिक मात्र तोकडे पडलेत. पवार सोडले तर शरद पवार गटाकडे कुणी मोठा नेता राहिलेला नाही. त्यांना झुंज द्यायची आहे ती समोर असलेल्या भाजप, shuvsena आणि स्वतःच स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसशी. शरद पवारांची ही लढाई मोठी असली तरीही त्यांच्याकडे लढाईसाठी कुठलाही बडा नेता नाही, ही आजची वस्तुस्थिती आहे. नमस्कार, मी ऋतुवल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. महा एम टी बीमध्ये आपलं स्वागत आहे. हातून पक्ष आणि नेते गेले, त्यामुळे शरद पवारांची वाट खडतर झाली आणि त्यांच्याकडे आता उद्धव ठाकरे आणि congress यांच्यासोबत प्रचार करत आपली ताकद वाढवण्यासाठी काम करणे हा एकच पर्याय. पण सद्यस्थिती पाहता उद्धव ठाकरेंची परिस्थिती सुद्धा शरद पवारांसारखीच झाली. त्यामुळे त्यांच्याकडून पवारांना किती मदत मिळेल हाही प्रश्नच आहे. राहिला प्रश्न काँग्रेसचा, तर काँग्रेसने काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीच्या बैठकीत शरद पवारांना काँग्रेसमध्ये पक्ष विलीन करण्याची ऑफर दिली असं बोललं जातं. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षफुटीचा असा फायदा करून घेऊ पाहणारी congress ही पवारांना किती मदत करेल हे पण सांगता येत नाही. आणि तिसरा पर्याय राहतो नवीन पक्षाचा. सध्याच्या घडीला नवीन पक्ष स्थापन करणे हाच सर्वात सोपा उपाय शरद पवारांकडे उरतो. या लढाईत त्यांच्यासोबत लढण्यासाठी एकही बडा नेता मात्र नाही. पक्ष फुटल्यानंतर राष्ट्रवादीतले जवळपास सर्वच प्रमुख नेते अजित पवारांसोबत निघून गेले, ज्यात प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, सुनील तटकरे असे नेते आहेत. छगन भुजबळ हे ओबीसींचे नेते आहेत, महाराष्ट्राचे गृहमंत्री सुद्धा राहिलेले आहेत. प्रफुल्ल पटेल अनेक वर्षे राष्ट्रवादीच्या केंद्रीय राजकारणात सक्रिय राहिलेत. दिलीप वळसे पाटील हेही अनुभवी नेते आहेत. सुनील तटकरे यांनी सुद्धा अनेक वर्षे पक्षाचे नेतृत्व केले. तर कोकणातील नेत्यांपैकी सुनील तटकरे एक मोठे नेते आहेत आणि विशेष म्हणजे या सर्वांचे नेतृत्व स्वतः अजित पवार करत आहेत. त्यांच्याकडे या सर्व नेत्यांचा अनुभव आणि पाठबळ तर आहेच, सोबतच एक्केचाळीस आमदारही आहेत. पण या उलट शरद पवारांकडे मात्र यांच्यासमोर लढण्यासाठी तोकडी फौज आहे.
शरद पवारांकडे राहिलेल्या नेत्यांचा विचार करता त्यात supriya sule, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार यांसारखे नेते आहेत, ज्यांची ताकद आपल्या मतदारसंघांच्या बाहेर दिसत नाही. supriya sule पहिल्यापासूनच केंद्रीय राजकारणात सक्रिय राहिल्यात. खासदारही त्या राष्ट्रवादीसाठी सर्वात सेफ मतदारसंघ म्हणजेच बारामतीतून बनल्यात. त्यामुळे तसं पाहता सुप्रिया सुळेंना महाराष्ट्रातील राजकारणाचा अनुभव कमीच आहे. रोहित पवार हे तरुण नेते आहेत, पण त्यांनी राजकारणात नुकतेच पहिले पाऊल टाकले. ते पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आलेत. जितेंद्र आव्हाड यांची हवा तर फक्त मुंब्रापुरतीच मर्यादित आहे. त्यांचे पक्षांतर्गत वाद पाहता तेही शरद पवार गटाचा चेहरा होऊ शकतील असं वाटत नाही. शरद पवारांकडे जर काही असेल तर ते आहेत जयंत पाटील, जे की अनुभवी आणि महाराष्ट्रातील मोठ्या नावांपैकी आहेत. पण अजूनपर्यंत अजित पवार यांच्यावर कडवी टीका त्यांनी केली नाही. अजित पवार यांच्या इतके आक्रमक राजकारण करताना ते दिसले नाहीत. अजित पवारांच्या तुलनेत शरद पवारांकडे खासदार मात्र तीन आहेत. त्यातील एक आहेत supriya sule. इतर दोन खासदार आहेत अमोल कोल्हे आणि श्रीनिवास पाटील. अमोल कोल्हेंबद्दल बोलायचं झाल्यास अमोल कोल्हे दादांनी वेगळी चूल मांडली तेव्हा त्यांच्यासोबत गेले होते, पण पुन्हा परत काकांकडे आले. अमोल कोल्हे पण शिवसेनेतून निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादीत आले होते. व साताराचे खासदार श्रीनिवास पाटील हे ज्येष्ठ नेते आहेत. तेही स्वतः ब्याऐंशी वर्षाचे आहेत. त्यामुळे शरद पवारांसोबत मार्गदर्शकाच्या खुर्चीवर बसण्याव्यतिरिक्त ते फार काही करू शकतील असं वाटत नाही. एका बाजूला अनुभव, नेतृत्व आणि संख्याबळ, त्यासोबतच भाजप आणि शिवसेनेसारख्या पक्षांची साथ आणि दुसरीकडे अनुभवाची कमी आणि मोजकेच सैनिक राहिलेले शरद पवार अशी ही लढाई झाली आहे. अजित पवारांनी एका सभेत बोलताना आता काका का असं लिहून प्रचार करा असं म्हटलंय. त्यामुळे अजित पवारांनी शरद पवारांच्या विरोधात रणशिंग फुंकले हे स्पष्ट होत आहे. म्हणूनच काकांसमोर लढाई मोठी आणि सैन्य तोकडे अशी परिस्थिती आहे असं म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आणि अजित पवार यांच्या लढाईत शरद पवारांचा निभाव लागेल का? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.